नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात टकलू हैवान गँग ते ड्रोनची दहशत अशा पद्धतीची टॅगलाईन वापरून किंवा थंबनेल तयार करून मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. साधारणपणे तीस पस्तीस वर्षापूर्वी महेश कोठारे यांचा अतिशय लोकप्रिय चित्रपट आलेला होता. त्या चित्रपटाचं नाव होतं थरथराट. यामध्ये स्वतः महेश कोठारे होते, लक्ष्मीकांत बेर्डे होते, त्यानंतर राहुल सोलापूरकर होते. आणि चित्रपटाचं कथानक अर्थात लक्ष्मीकांत बेर्डे जे एक पत्रकार होते त्यांना एक सनसनाटी बातमी हवी होती आणि ही सनसनाटी बातमी मिळत नसल्यामुळे त्यांनी ठरवलं की एक अफवा गावामध्ये पसरवायची. गावामध्ये टकलू हैवानाची गँग आलेली आहे अशा पद्धतीची अफवा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी गावामध्ये पसरवली. ती बातमी अर्थात टकलू हैवानापर्यंत पोहोचली. त्यानंतर ती टकलू हैवानाची गँग गावामध्ये आली. त्यांनी गावामध्ये फार धुमाकूळ घातला. अशा पद्धतीचं एकूण कथानक त्या चित्रपटामध्ये होतं. थरथराट चित्रपट येऊन आता तीस पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच चित्रपटाची आठवण व्हावी असंच वातावरण सध्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील काही भागात, काही विभागात, काही जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे जे सगळं चित्र आहे किंवा ही जी दहशत आहे ती ड्रोनची दहशत आहे. सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ड्रोन दिसत असलेले व्हिडिओ समोर येत आहेत, काही फोटो समोर येत आहेत, काही बातम्या समोर येत आहेत, काही अफवासुद्धा पसरवल्या जात आहेत. अशा पद्धतीची पहिली बातमी सर्वप्रथम जर कुठून आली होती तर ती आंतरवाली सराटी या ठिकाणून आलेली होती. सरासरी दोन तीन महिन्यांपूर्वी स्वतः मनोज जरांगे पाटील यांच्या घरावरती अशा पद्धतीचे काही ड्रोन फिरताना उडताना लोकांनी पाहिले होते. त्याचे काही व्हिडिओसुद्धा समोर आलेले होते आणि ही बातमी थेट राज्य लेवलच्या मीडियामध्ये अशा पद्धतीच्या काही चॅनल्सवरती आपण बघितलेली होती. आता या गोष्टीला जवळपास तीन महिने होऊन गेलेले आहेत आणि आत्ता सध्या लेटेस्ट जर सांगायचं झालं तर सध्या छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल, लातूर आहे, धाराशिव आहे आणि बीड आहे, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा या जिल्ह्यांच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी ड्रोन दिसत असल्याच्या बातम्या, काही न्यूज, काही फोटो, काही व्हिडिओ आणि काही अफवासुद्धा पसरत आहेत, पसरवल्या जात आहेत. छत्रपती संभाजीनगरमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं काही ड्रोन उडत असल्याचं लोकांच्या लक्षात आलेलं होतं. अशा काही पोस्ट समाज माध्यमामध्ये पसरत आहेत. त्याचबरोबर अहमदनगरमधल्याही सुद्धा काही तालुक्यांमध्ये, मग तो शेवगाव तालुका असेल, पाथर्डी असेल, जामखेड असेल किंवा इतर काही तालुक्यांमध्ये, प्रॉपर अहमदनगर तालुक्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे काही ड्रोन्स रात्रीच्याला गस्त घालताना किंवा उडताना लोकांना दिसलेले असल्या असल्याबाबत काही पोस्ट समाज माध्यमामध्ये पडत आहेत.
त्याचबरोबर लातूरमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे काही ड्रोन दिसल्याच्या सुद्धा बातम्या आहेत आणि बीडमध्ये सुद्धा, मग ते गेवराई असेल, माजलगाव असेल, शिरूर आहे, आष्टी आहे, पाटोदा आहे किंवा प्रॉपर बीड तालुका आहे, अशा अनेक तालुक्यांमध्ये अशा पद्धतीची ड्रोन्स दिसत असल्याचा एक संशय व्यक्त होताना दिसत आहे. तशा पोस्ट पडत आहेत. हे ड्रोन नेमके का पड फिरत आहेत हे अजून अज्ञात आहे. ड्रोनच्या माध्यमातून चोऱ्या होत असल्याबाबतचा संशय व्यक्त होत आहे. अर्थात त्या कदाचित अफवाही असू शकतील, परंतु त्या नेमक्या अफवा आहेत की त्यामध्ये काहीतरी सत्यता आहे हे समोर येणं अत्यंत आवश्यक आहे, जे अजूनही समोर आलेलं नाही. माजी मंत्री सुरेशराव धस यांनी एक व्हिडिओ किंवा एक बाईट कुठल्या तरी एका चॅनलला दिलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी अनेक गावातून अशा पद्धतीचे रात्रीचे फोन आल्याबाबत सांगितलेलं आहे आणि त्या गावामध्ये अशा पद्धतीनं काही ड्रोन उडताना दिसलेले लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे आणि हा नेमका प्रकार काय आहे याबद्दल शोध घ्या अशा पद्धतीने त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. तो व्हिडिओ नेमका काय आहे किंवा सुरेश धस यांनी, महाराष्ट्र राज्याचे ते माजी मंत्री आहेत, सुरेश धस यांनी कशा पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे किंवा त्यांच्यापर्यंत कुठली कुठली माहिती पोहोचलेली आहे याबाबतचं विश्लेषण आपण अगोदर त्यांच्या तोंडून ऐकूया आणि त्यानंतर पुढील विश्लेषण आपण करूया. अगोदर आपण तो व्हिडिओ एकदा पाहून घेऊया.
शिरूर तालुक्यातील संभाजी नेटके यांचा सुरुवातीला फोन आला कोळवाडी या गावातून. त्याच्यानंतर दुसरा फोन आला मातोरी या गावातून, भालकेश्वर परिसरामध्ये ड्रोन फिरताय. त्याच्यानंतर तिसरं ही घटना कळाल्याच्या नंतर आम्ही पोलिसांना सांगितलं, परंतु तोपर्यंतच भालगाव हे पाथर्डी हद्दीमधलं गाव आहे. त्या भालगावाच्या तिथं आमच्या इथलेच वारणीचे बडे नावाचे सी डी पी ओ जे घनसांगवीला आहेत त्यांनाच या ड्रोनचा चालक किंवा चोर म्हणून पकडलं गेलं. तिथे मारहाण त्यांना त्या ठिकाणी झाली. कसंबसं पोलिसांनी वाचून त्यांना चकलांब्याला घेऊन गेले. चकलांब्याला सोडले तोपर्यंतच पुन्हा बारगजवाडी या परिसरातून सुद्धा फोन आला की आमच्या इथेही ड्रोन फिरतायत. त्याच्यानंतर ब्रह्मनाथ येळंब येथूनही फोन आला, सावरगाव चखला येथून सुद्धा फोन आलेला आहे. त्या आत्ता आत्ता सध्या एक मिनिटापूर्वी माहिती कळाली की जाम आणि टाकल्याची वाडी इथे सुद्धा दोन लोकांना बसवून ठेवलंय, पकडलंय. माझी लोकांना विनंती एक आहे की हा प्रकार काय आहे, कोणीतरी मिसयूजपणा करतंय का, काय करतंय का, याच्या संदर्भामध्ये एस पी साहेबांशी सुद्धा बोलणं झालंय.
की नेमका हा काय प्रकार आहे. एटीएसला त्यांनी गेल्या दहा तारखेलाच पत्र लिहिलंय आणि याच्या बाबतीमध्ये ड्रोन खाली पाडण्याची गन वगैरे त्याच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे. परंतु लोक प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये भयभीत झालेले आहेत, याची कल्पना ही मला सुद्धा आहे. परंतु आणि आत्ताच रिसेंट आत्ता एक फोन आला, वडझरी पाटोदा तालुका या गावाच्या वरती सुद्धा हे ड्रोन घिरट्या घालताना दिसले आणि आष्टी तालुक्यातल्या ब्रह्मगाव या गावी आणि गवारे वस्ती याच्यावरती सुद्धा ड्रोन त्या ठिकाणी फिरतायत अशा प्रकारची माहिती येते. विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये याच्या बाबतीत खूप मोठा हल्लकल्लोळ त्या ठिकाणी झालाय. लोकांच्या मध्ये प्रचंड संताप त्या ठिकाणी व्यक्त होतोय. परंतु लोकांना माझी विनंती आहे की या बाबतीतला छडा पुढच्या दोन दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये लावता येईल आणि वरिष्ठ पातळीवरती आम्ही या बाबतीत बोलू. परंतु या गावाचा जमाव त्या गावाला जाणे किंवा त्या गावाचा जमाव या गावाला येणे कृपया असले प्रकार टाळावेत. आणि कोणी जरी व्यक्ती या बाबतीमध्ये तुम्हाला सापडली तर त्या व्यक्तीला बसवून ठेवा, गावाच्या समोर बसवून ठेवा, पोलिसांना कळवा, पोलीस येतील, त्यांना ताब्यात घेतील, व्हेरीफाय करतील आणि जर व्हेरीफाय केले आणि त्याच्यामध्ये हे असला काही प्रकार करणारे लोक काही सापडतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल. परंतु जमावाने एकत्रितरित्या कुणाला मारहाण करणं किंवा असं काही करणं हे कृपया थांबवावं. कारण भालगावच्या लोकांनी त्या सीडीपीओंना म्हणजे ते नंतर कळालं, परंतु त्यांच्याबरोबर पोलिसांच्या वरती सुद्धा अटॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. म्हणून हे प्रकार कुठंतरी थांबवावेत. लवकरात लवकर याच्या बाबतीतला छडा आपण लावू, परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये, अति घाबरू नये अशा प्रकारची विनंती आहे. थोडासा संयम राखावा अशा प्रकारची विनंती आहे. फार लोकांना त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटते, तर काही मुलांची किंवा गावामधल्या काही लोकांची रात्रभर जागण्याची अशी काही योजना त्या ठिकाणी करावी, परंतु कोणावरती अटॅक मात्र करू नये. त्याच्यामधून जर कोणाच्या जीविताला काही जर झालं तर याच्यामध्ये नको त्या गोष्टीला सामोरं जाण्याची पाळी लोकांच्या वरती येईल.
तर हे होते माजी मंत्री सुरेश धस, ज्यांनी आत्ता ज्या काही गावांची नावं उच्चारलेली आहेत, सांगितलेलं आहे आणि रात्रीतून त्यांना अशा अनेक गावातून फोन कॉल्स आलेले होते. आत्ता सध्या चोऱ्यांचं प्रमाणसुद्धा अनेक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि या चोऱ्या करण्यासाठी ड्रोनचा वापर होत असल्याची एक अफवा सध्या पसरलेली आहे. अफवा म्हणण्याचं कारण असं <clears throat> की अजूनही त्याला पुरावा असा समोर आलेला नाही किंवा त्याला कुणीतरी अशी पुष्टी केलेली नाही. याच ड्रोनच्या माध्यमातूनच चोऱ्या होत आहेत असं अजूनही कुणीही खात्रीलायक सांगितलेलं नाही, तेव्हा त्याला आपण आत्ता या घडीला तरी अफवाच म्हणू शकतो. मात्र सुरेशराव धस यांनी ज्या पद्धतीनं आत्ता जे सगळं विश्लेषण केलेलं आहे ते आपण बघितलेलं आहे, तो व्हिडिओही पाहिलेला आहे. दुसरं असं की याला जोडून काही स्पष्टीकरण गृह खात्याकडून आलेलं आहे का, तर हो, जे पोलीस अधीक्षक आहेत अविनाश बारगळ यांनी एक निवेदन दिलेलं आहे जे वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की चोरट्यांचा आणि या ड्रोनचा कसलाही संबंध नाही. होय, मी परत एकदा सांगतोय, पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की चोरट्यांचा आणि या ड्रोनचा कसलाही संबंध नाही, यामध्ये जास्त अफवा जास्त आहेत, अफवा पसरवल्या जात आहेत. हे ड्रोन नेमके कशासाठी उडवले जात आहेत त्याचा शोध घेणं सुरू आहे आणि जेव्हा याचा शोध पूर्ण होईल तेव्हा त्याचा खुलासा केला जाईल अशा पद्धतीची बाईटसुद्धा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिलेली आहे. तेव्हा हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे हे कळायला अजून थोडासा कालावधी लागणार आहे, वेळ लागणार आहे. मात्र एका बाजूला महाराष्ट्रामध्ये <clears throat> लहान मुलींवरती अत्याचार करणं सुरू आहे, दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने ड्रोन उडताना दिसत आहेत, तेही गूढ आहे. त्याचबरोबर तिसऱ्या बाजूला चोऱ्यांचा सुळसुळाट फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि महाराष्ट्राचा जो गृह विभाग आहे हा यावरती त्वरित ॲक्शन घेताना मात्र दिसत नाही, हे सुद्धा सत्य आहे. आणि त्यांनी लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घेणं आवश्यक आहे, कारण खेड्यापाड्यामध्ये एक या ड्रोनमुळे भीतीचं वातावरणही निर्माण झालेलं आहे, जे सुरेश धस यांनी सुद्धा नमूद केलेलं आहे की भीतीचं वातावरण थोडं झालेलं आहे. हा प्रकार नेमका लोकांच्या लक्षात येत नाही, तेव्हा सरकारी पातळीवरून आणि विशेषतः गृह विभागाकडून याची संपूर्ण चौकशी होण्याची आवश्यकता आहे आणि हा नेमका प्रकार काय आहे हे सुद्धा शोधण्याची आवश्यकता आहे. मात्र हा संपूर्ण घाबरण्याचा प्रकार आणि हा संपूर्ण जर प्रकार बघितला तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की एका चित्रपटाची आठवण व्हावी आणि चित्रपटाच्या कथानकाला साजेसं आत्ताचं वातावरण आहे, तो चित्रपट थरथराट याबद्दलची आठवणसुद्धा व्हावी अशा पद्धतीचं हे चित्र आहे. तेव्हा अपेक्षा आपण करूया की गृह विभाग लवकरात लवकर हा सगळा प्रकार शोधून काढेन आणि नेमकं यातलं तथ्य काय आहे हे शोधून काढेन, अशा पद्धतीची विनंती आपण गृह विभागाला सगळे मिळून करूयात. बाकी अशाच पद्धतीचे काही व्हिडिओ किंवा काही बातम्यांचं विश्लेषण मी या ठिकाणी करत आहे. तेव्हा शेवटी एक विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एवढीच एक विनंती करतो आणि ठिकाणी थांबतो. धन्यवाद.